भारतातील पाच सर्वात धनवान मंदिरे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या देशातील पाच अशा मंदिरांबद्दल जे सर्वात धनवान मानले जातात. नंबर पाच, सुवर्ण मंदिर, पंजाब. अमृतसर शहरात वसलेले हे मंदिर हरमंदिर साहिब या नावाने ओळखले जाते. या मंदिराचा बाह्य भाग सोन्याने मढवलेला असल्यामुळे त्याला सुवर्ण मंदिर किंवा golden temple असे म्हटले जाते. हे शीख धर्मियांचे एक पवित्र स्थान आहे, ज्याची स्थापना शिखांचे चौथे गुरु रामदास साहिब यांनी केली होती. हा गुरुद्वारा पंधराव्या शतकात स्थापन करण्यात आला होता. दरवर्षी लाखो भाविक या स्थानाला भेट देत असतात, त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात दानधर्म केले जाते. नंबर चार, सिद्धिविनायक मंदिर. हे भगवान श्री गणेशाला समर्पित हिंदू मंदिर आहे. हे प्रभादेवी मुंबई येथे स्थित आहे. हे मूळतः मुंबई शहरातील सोमवंशी क्षत्रिय ययाती राजांच्या क्षत्रिय कुळातील म्हणजेच सध्याच्या आगरी समाजातील लक्ष्मण विठू आणि देऊबाई पाटील यांनी अठराशे एक साली बांधले होते. नवसाला पावणारा देव म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. त्यामुळे दरवर्षी येथे लाखो भाविक आपले नवस घेऊन येत असतात. त्यामुळे हे मंदिर भारतातील श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. नंबर तीन, शिर्डीचे saibaba मंदिर. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे हे मंदिर स्थित आहे. इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात संत साईबाबांच्या वास्तव्यामुळे शिर्डी नावारूपास येऊ लागले. साईबाबांच्या पश्चात तेथे भक्तांनी उभारलेल्या saibaba मंदिरामुळे धार्मिक क्षेत्र म्हणून हे प्रसिद्धी पावले आहे. येथे येणाऱ्या भक्तांची संख्या लाखोंच्या घरात आहे आणि दरवर्षी ही संख्या वाढत जात आहे. येथे विविध धर्माचे लोक येत असतात. येथे भाविक सोने, चांदी व पैशाच्या स्वरूपात दान देत असतात. त्यामुळे मंदिराच्या तिजोरीत भर पडत असते. या मंदिराला दरवर्षी सुमारे तीनशे कोटींचे दान प्राप्त होते. त्यामुळे श्रीमंत मंदिरांच्या यादीत याला तिसरे स्थान प्राप्त झाले आहे. नंबर दोन, tirupati मंदिर. tirupati मंदिर हे भगवान विष्णूंना समर्पित एक हिंदू मंदिर आहे. तिरु म्हणजे लक्ष्मी आणि tirupati म्हणजेच लक्ष्मीपती भगवान श्री विष्णू. Balaji हा विष्णूंचा अवतार मानला जातो, म्हणून याला tirupati Balaji मंदिर देखील म्हटले जाते. हे मंदिर आंध्र प्रदेश राज्याच्या चित्तूर जिल्ह्यात आहे. tirupati मंदिर हे देशातील एक श्रीमंत देवस्थान म्हणून ओळखले जाते. देशातून व जगभरातून भाविक या मंदिरात येत असतात. पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणाचा मोठा विकास करण्यात आला आहे. हे मंदिर भारतातील दुसरे सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर एक, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर. पद्मनाभ स्वामी मंदिर हे भारताच्या केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम या शहरात असलेले प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. शेषशाही विष्णूचे हे पुरातन मंदिर आहे. वैष्णवांच्या पवित्र स्थानांपैकी हे एक महत्त्वाचे स्थान आहे. याची स्थापना साधारणतः सहाव्या शतकात झाली असावी. मंदिराच्या गर्भगृहामध्ये भगवान विष्णूंची विशाल मूर्ती विराजमान आहे. दोन हजार अकरा साली सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून या मंदिराच्या तळाशी असलेल्या गुप्त खोल्या उघडण्यात आल्या आणि त्यामधून लाखो कोटींचे खजाने बाहेर काढण्यात आले. यामध्ये मौल्यवान दागिने, हिरे, माणके असे अनमोल रत्न सापडले आहेत. अजूनही काही खोल्यांचे दरवाजे उघडणे बाकी आहेत. या खजान्यांमुळे हे मंदिर देशातील सर्वात श्रीमंत मंदिरांच्या यादीत अव्वल स्थानावर विराजमान झाले आहे. तर हे होते आपल्या देशातील पाच सर्वात श्रीमंत मंदिरे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.